आवाज येतोय का?
रस्ता मोकळा करून द्या आणि सहकार्य करा अशी पुन्हा पुन्हा सर्व समाज बांधवांना मी विनंती करते. संपूर्ण जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येनं आपल्या न्याय हक्कासाठी ही चळवळ घेऊन आपण एकत्रितपणे हा उद्गार इथे उभा केला.
प्रचंड गर्दी आणि संघर्ष योद्धे Patil यांच्यासोबतची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. आपल्या सोबत गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. जे बांधव आपल्या चॅनलवरती संपूर्ण महाराष्ट्राभर दादा ज्या ज्या जिल्ह्यात जातात त्या त्या जिल्ह्यामध्ये प्रचंड गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक
लाखोंच्या संख्येनं आलेले समाज बांधव आपला चेहरा तिथे पोहोचवत आहे.
दादा या ठिकाणी आपण बघू शकतोय, छत्रपती संभाजीनगर येथून आपले बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि ते हात उंचावून आपल्याला
संपूर्ण महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष आज सोलापुरातल्या या ऐतिहासिक अशा शांतता रॅलीमध्ये लागलेला आहे.
छत्रपती संभाजीनगरवरूनही अनेक बांधव आपल्या या रॅलीमध्ये जुळले गेलेले आहेत.
आणि या शांतता रॅलीच्या माध्यमातून सन्माननीय Jarange पाटील साहेब आपल्या सर्वांना इथं संबोधित करतायत, आपल्या सर्वांची या ठिकाणी हितून करतायत आणि आपली पुढची योजना नेमकी असणार काय, याचबरोबर आपल्या न्याय हक्काच्या माध्यमातून दिल्ली दरबारी पुन्हा एकदा आपले प्रश्न मांडताना दिल्लीच्या नेत्यांना आपले प्रश्न, आपली होणारी तडजोड जाणीव करून देण्यासाठी तुम्ही या
शांतता रॅली या रॅलीमध्ये प्रचंड मोठ्या ताकदीनं सोलापूर जिल्ह्यातील गरजवंत मराठा एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. दादांच्या सोबतचा प्रचंड गर्दी आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा लढा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण करतोय. तेव्हा आपणास विनंती आहे, ज्यांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंतांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. मागे असतील पोलीसच्या गाडी. मराठ्यांचा ढाण्याबाग, मराठ्यांचे संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील हे सध्या पोहोचलेले आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. सोलापूर जिल्ह्यातील हे सर्व दृश्य आपण पाहतोय. छत्रपती Shivaji maharaj चौक आणि छत्रपती महाराज चौकामध्ये या रॅलीची समारोप होणार आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय. शांतता रॅलीला सुरुवात या ठिकाणी होणार आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत.
दादा फक्त आत येतील. म्हणून दादा आदेश करा तुम्ही. फक्त मीडिया व्हॅन आणि त्यांची समोरची दादांची गाडी हे व्यतिरिक्त समोर असलेल्या गाड्यांना विनंती आहे, तुम्ही साईडला सरका. इथं असलेल्या माझ्या माता भगिनींना विनंती आहे, तुम्ही सकाळपासून बसलात माहित आहे तर दादांच्या गाडीबरोबर मीडिया व्हॅन आहे.
कसे आहात भावांनो? आता आपण पाहतोय संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील हे सोलापूरच्या मध्ये आहेत. सोलापूरमध्ये प्रचंड गर्दी आहे. जिकडे पाहिली तिकडे माणसंच माणसं आणि मराठ्यांची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. सर्व मराठा बांधवांचं मनापासून स्वागत. नुसता धुरळा आणि राडाच आहे. सोलापूर जिल्हा आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांचं स्वागत मोठ्या ताकदीनं गरजवंत मराठ्यांच्या वतीने होताना पाहायला मिळत आहे.
सोलापूर जिल्ह्यातली ही प्रचंड गर्दी आपण पाहतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्या रॅलीमध्ये प्रचंड गर्दी सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते आहे. सोलापूरकर सज्ज झालेले आहेत दादांच्या स्वागतासाठी आणि जिकडे पाहावे तिकडे गर्दीच गर्दी, माणसंच मान. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण आपण लाईव्ह दाखवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. सध्याचा अपडेट आपल्यापर्यंत देतोय. सोलापूर जिल्ह्यातला आहे. सोलापूरकर या ठिकाणी सज्ज झालेले आहेत संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्या स्वागतासाठी. कुठलाही बोक्या आला तरी त्या बोक्याला थोपवल्याशिवाय राहणार नाहीत, कारण संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील कुठल्याही बांडगुळांना भेट नाहीत. तर मराठा संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण आपल्याला पाहायचा असेल तर आपण लाईव्ह दृश्य जर पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे इंस्टावरती सध्या लाईव्ह सुरू आहे त्याला त्या सर्वांना विनंती आहे की आपण युट्यूबवरती या. युट्यूबवरती पूर्ण लाईव्ह सध्या सुरुवात आहे.
छत्रपती Shivaji maharaj की, Sambhaji maharaj की.
सेलू Parbhanii वरून सध्या लाईव्ह आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत. चालू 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 आहे चालू आहे. याला धरा, याला धरा. बघू द्या.
आमच्या विनंतीला मान देऊन आपण